नमस्कार. आज आपण एका अशा फळाबद्दल बोलणार आहोत जे हजारो वर्षांपासून आपल्या आरोग्याचे रक्षण करत आले आहे. हो, ते फळ म्हणजे आवळा, ज्याला दैवी फळ असंही म्हटलं जातं. मग त्यात दडलेली रहस्य उलगडायला तयार आहात का? चला, या आरोग्यदायी प्रवासाला सुरुवात करूया.
डॉक्टर के व्ही गिरी यांचं हे वाक्य बघा, आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात असलेलं व्हिटॅमिन सी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. हे ऐकायला खूप सोपं वाटतं नाही का? पण खरं तर आवळ्याच्या शक्तीचं सगळ्यात मोठं रहस्य ह्यातच दडलेलं आहे. आणि हेच व्हिटॅमिन सी आपल्या आजच्या चर्चेचा खरा सुपरहिरो आहे.
बरं, या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण आवळ्याच्या दैवी इतिहासात डोकावू. मग त्याच्या अनोख्या चवीचा आणि गुणधर्मांचा अनुभव घेऊ. त्यानंतर तो व्हिटॅमिन सीचा चॅम्पियन का आहे हे समजून घेऊ. पुढे त्याच्या शक्तीचा वापर कसा करायचा हे शिकू आणि शेवटी त्याच्या आरोग्याच्या समृद्ध वारशाबद्दल बोलू. चला तर मग सुरुवात करूया.
आपला पहिला टप्पा आहे आवळ्याचं दैवी मूळ आणि प्राचीन काळापासूनचा त्याचा प्रवास, एक खराखुरा आरोग्यनायक म्हणून. तुम्हाला माहितीये, आवळ्याचा इतिहास हा मानवा इतकाच जुना आहे. अगदी प्राचीन काळापासून ते आपल्या आरोग्याचं रक्षण करत आले आहे. इतकंच नाही तर च्यवनप्राशसारख्या प्रसिद्ध आयुर्वेदिक औषधांमध्ये तो मुख्य घटक असतो. म्हणूनच तर आयुर्वेदात त्याला रसायन म्हणजे एक प्रकारची संजीवनी म्हटल्या गेले आहे. तर मग हे रसायन म्हणजे नेमकं काय? आयुर्वेदानुसार रसायन म्हणजे अशी संजीवनी जी शरीराला नवचैतन्य देते आणि दीर्घायुष्याला प्रोत्साहन देते. आता विचार करा, आवळ्याला हा दर्जा मिळणं हेच त्याचं महत्त्व किती मोठं आहे हे दाखवून देतं. चला, आता या फळाच्या जरा आत डोकावून पाहूया. त्याची चव आणि गुणधर्म खरंच खूप अद्वितीय आहेत. आवळा म्हणजे चवींचं एक आश्चर्यच आहे. म्हणजे बघा ना, त्यात कडवट, तिखट, आंबट, तुरट आणि गोड अशा पाच वेगवेगळ्या चवी एकत्र आलेल्या आहेत. पण त्याची जादू इथेच संपत नाही. तो केश्य आहे, म्हणजे केस सुंदर आणि निरोगी ठेवतो. चक्षुष्य आहे, म्हणजे डोळ्यांची दृष्टी सुधारतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो त्रिदोषनाशक आहे, म्हणजे आपल्या शरीरातील वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांना संतुलित ठेवतो. आणि ही गोष्ट आवळ्याला खऱ्या अर्थाने खूप विशेष बनवते. हे फळ जवळजवळ प्रत्येकासाठी फायदेशीर आहे. म्हणजे वय कोणतंही असो, ऋतू कोणताही असो किंवा शरीर प्रकार कसाही असो, आवळा सगळ्यांसाठी आरोग्यदायी आणि पथ्यकारक मानला जातो. ठीक आहे, आता प्राचीन ज्ञानाकडून थोडं विज्ञानाकडे वळूया आणि आवळ्याच्या सगळ्यात मोठ्या महाशक्तीचा म्हणजेच व्हिटॅमिन सीचा शोध घेऊया.
फक्त हा आकडा बघा, सहाशे मिलीग्रॅम. होय, शंभर ग्रॅम ताज्या आवळ्यामध्ये तब्बल सहाशे मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी असतं. हे प्रमाण खरंच अविश्वसनीय आहे, नाही का?
आवळ्यामध्ये केवळ व्हिटॅमिन सीच नाहीये, तर इतरही अनेक मौल्यवान घटक आहेत. यात भरपूर पाणी आहे, जे आपल्याला हायड्रेटेड ठेवतं. फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि लोह रक्तासाठी आवश्यक असतं. पण व्हिटॅमिन सीचं प्रमाण इतकं जबरदस्त आहे की ते इतर सगळ्यांवर मात करतं. आता ही तुलना तर आणखीनच रंजक आहे. जरा विचार करा, एका आवळ्यामध्ये जेवढं व्हिटॅमिन सी मिळतं, तेवढं मिळवण्यासाठी चक्क तीन संत्री किंवा तब्बल सोळा केळी खावी लागतील. यावरूनच त्याच्या शक्तीचा अंदाज येतो.
हा आलेख सगळं काही अगदी स्पष्ट करतोय. आवळ्यातलं व्हिटॅमिन सीचं प्रमाण इतर फळांच्या तुलनेत कितीतरी पटींनी जास्त आहे. म्हणूनच तर तो एक खरा सुपरफ्रूट आहे.
बरं, आता हे सगळं ज्ञान मिळाल्यावर प्रश्न पडतो की या शक्तीचा आपल्या फायद्यासाठी उपयोग करायचा कसा? चला तेही पाहूया.
घरी ताजा रस बनवणं खूपच सोपं आहे. फक्त फळातून बी काढून टाका, त्याचे बारीक तुकडे करा किंवा खिसून घ्या आणि मग ज्युसरमध्ये किंवा एका स्वच्छ कापडात पिळून त्याचा रस काढा. बस, तुमचा ताजा आरोग्यदायी रस तयार. पण एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, आवळा कापण्यासाठी नेहमी स्टीलची सुरी वापरायची, लोखंडाची नाही. कारण लोखंडाच्या संपर्कात आल्यावर आवळ्यामध्ये एक रासायनिक बदल होतो आणि त्याचे पोषक गुणधर्म कमी होऊ शकतात. ही एक खूप महत्त्वाची टिप आहे, हे विसरू नका. सर्वोत्तम परिणामांसाठी हा रस सकाळी रिकाम्या पोटी घ्यावा. चव थोडी तुरट वाटली तर त्यात थोडं मध किंवा गूळ घालू शकता. आणि हो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ताज्या रसाचे फायदे हे मुरंबा किंवा इतर टिकवलेल्या पदार्थांपेक्षा नेहमीच जास्त असतात.
आणि आता आपण आपल्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. आवळ्याचा आपल्या आरोग्यावर नेमका काय परिणाम होतो?
आवळा हा जणू काही एक वन मॅन आर्मी आहे. तो मूत्रविकारांपासून ते वंध्यत्वापर्यंत अनेक समस्यांवर मात करायला मदत करतो. दृष्टी सुधारण्यापासून ते बद्धकोष्ठता दूर करण्यापर्यंत आणि मज्जासंस्था व हृदयाला मजबूत करण्यापर्यंत त्याचे फायदे अगणित आहेत. खरं तर असं म्हटलं जातं की आवळा शरीरातल्या प्रत्येक अवयवाला नवजीवन देतो.
तर मग या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न मनात नक्कीच येतो. आपल्या आजच्या धावपळीच्या आधुनिक जीवनात आरोग्याच्या अनेक समस्यांवर मात करण्यासाठी हे प्राचीन फळ एक महत्त्वाची गुरुकिल्ली ठरू शकतं का? नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?